हर महादेव आज आपण पाहणार आहोत शिवलीला अमृत या ग्रंथातील अध्याय दुसरा पूर्णपणे मराठीमध्ये सुरुवात करूयात अध्याय दुसरा परिवर्तनाची रात्र महाशिवरात्र महाशिवरात्री महात्मे श्री गणेशाय आय नमः ज्या घरात नेहमी शंकराचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीही कमकरता पडत नाही शिवस्मरण करणाऱ्या भक्ताचे सर्वतोपरी कल्याण होते त्याला सर्व प्रकारचे सुखोपभोग प्राप्त होतात शिवप्रसादाने आणि मुक्तीही मिळते लोखंडाचा परिसाला सहज स्पर्श झाला तरी त्याचे तत्काळ सुवर्ण होते शिवमानाचा महिमाही तसाच आहे ते तुम्ही कसेही घ्या त्याने तुमचे कल्याणच होत शंकराला उद्देशून हे भोलेनाथ हे कैलास हे उमार मना असे संकेताने जरी म्हणला तरी तो शिव तुमच्यावर प्रसन्न होतो शंकराबद्दल आपल्या मनात उत्कट भाव शिवरात्री हा पवित्र आणि महान पर्व काळ आहे त्यात त्रिकाळ शिवपूजन रुद्रघोष शिवकीर्तन जागरण केले तर भक्ताला अगणित पुण्य मिळते यात सर्वोत्तम पर्वाची माहिती सांगणारी एक सुरस कथा सुतांनी शोणकादी ऋषींना सांगितली व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्व सांगितले याच माघ मासातील कृष्ण चतुर्थ दिशेला महाशिवरात्री म्हणतात व्याधाची कथा सुत म्हणाले विंद पर्वतात एक व्याध राहत असे एकदा तो शिकारीसाठी जंगलात गेला असता तिथे ते त्याने एक शिवमंदिर पाहिले योगायोगाने त्या दिवशी महाशिवरात्री शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते तेथील शिवभक्तीचा उल्हास पाहून व्याध तेथेच थांबला त्याने सर्व सोहळा डोळे भरून पाहिला आणि त्याला त्या लोकांची गंमत वाटली त्यांची चेष्टा करण्यासाठी हर हर महादेव शिवशंभ असे वळसा घालून जाता जाता गमतीने शिव शिव लागला अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊन त्या नाम प्रभावाने त्याने केलेली भयंकर पापे नष्ट होत फिरत तो एका सरोवराजवळ आला शिकार करण्यासाठी तो सरोवराच्या काठावरच्या एका वृक्षावर चढला बराच वेळ गेला तरी सावज दृष्टीच पडेना त्यामुळेच कंटाळून धनुष्य बाण बाजूला ठेवून तो जवळची बेलपत्रे उजव्या हाताने खुडून खाली टाकू लागला त्या झाडाखाली ब्रह्मदेवाने स्वहस्ते स्थापन केलेले एक शिवलिंग त्यावर बेलपत्र पडत असल्याने शंकर प्रसन्न झाला अशा प्रकारे अनुपळत शिवस्मरण वषण जागरण आणि पूजन झाल्याने व्याधाची पातकी नष्ट होला एक प्रहर लोटल्यावर एक हरिने पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली ती गर्भिणी असून तिची अंगकांती तेजस्वी होती व्याधाने नेम लागली तिने ते गर्भवती असल्याचे व प्रसुती समय जवळ आल्याचे सांगितले तिने गर्भहत्या पापाचे विवचन व्याधाला सांगितले ती हरिणी मनुष्याप्रमाणे शास्त्राच्या गोष्टी सांगू लागल्यावर व्याधाला त्याचे नवल वाटू लागले त्याने तिला प्रश्न विचारला तू पूर्वी कोण होतीस तुला एवढे ज्ञान कुठून प्राप्त झाले ते सर्व मला सांग हरिणीने आपली पूर्व कथा पुढील सांगितली की हरिणी म्हणजेच अरंभा अप्सरा होय ती सौंदर्यवती होती तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला आणि ती हिरण्य नावाच्या सुराबरोबर राहू लागली देवसंग तिला आवडेनाचा झाला तिने शिवपूजन पण सोडले तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व त्यांनी तिला तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्या सहित हरिणी होऊन भूलो की राण्याचा शाप दिला शाप वचन ऐकून व्यथित झालेल्या रंबेने क्षमा याचना केली तेव्हा शिवांनी तिला उपशाप दिला तुम्ही बारा वर्षे हा शाप भोगाल त्यानंतर माझ्या पदाला या आपली ही हकीकत तिने व्यादाला सांगितली व ती म्हणाली की प्रसूत झाल्यावर पारसाला ठेवून परत येईल तेव्हा व्याधाने तिचे घ्यावे पण व्याधाचा तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही तेव्हा तिने महापापांचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतली लोक स्वार्थापोटी अनेक प्रकारचे पापे करण्यास उद्युक्त होतात नाना प्रकारच्या भ्रष्ट मार्गाने आचरण केल्याने आणि स्वधर्म सोडून दिल्याने जी पापे लागतात त्यांच्या हरिणीने वर्णन अशा निषिद्ध कर्मामुळे जे परिणाम भोगावे लागतात तेही सांगितले उदाहरणार्थ जे दुसऱ्यांच्या वर्मावर बोट ठेवून त्यांची निंदा करतात त्यांना कावळ्याचा जन्म जो सेवकांकडून सेवा घेऊनही त्याला वेतन देत नाही तो भिकारी होत आपल्या प्रजेला ताल त्रास देणारा राजा पुढील जन्मे वाघ साफ होतो ती म्हणाली की जर शपथ घेऊनही ती परत आली नाही तर तिने सांगितलेली सर्व लागू व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर सांगितले साऊजाजी वाट पाहत होता तेवढ्या दुसऱ्या हरीने पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली व्याधाने तिच्यावर नेमला ते पाहून जीवदान द्यावे म्हणून ती त्याची करुणा भाकोली ती म्हणाली या समयी पतीचा अंगसंग मिळावा म्हणून मी उत्सुक आहे त्याला भोगदान देऊन लवकरच मी परत येईल तेव्हा मला मार वेदाला तिच्या मनुष्यवाणीत बोलण्याचे आश्चर्य वाटून तो तिला म्हणाला तू परत येण्याचे वचन शक्तीवर देत असेल तर मी तुला जाऊ दे हरिणीने ते मान्य केले तिने नेहमीच्या जीवनात लोक जी अनेक प्रकारची पापे करतात त्यांचे विवेचन केले उदाहरणार्थ जे भू एकमेकांशी वैरभावाने वागतात त्यांना मत्स्य जन्म पत्नीला अकारण त्रास देण्याला पतीच्या कुटुंबात फूट पडते जो उपकार करत्यास विसरतो तो अक्रमी योनीत जन्म जो आपल्या माते पिपट्याला त्रास देतो त्याने ठरविलेले कोणतेही कार्य सिद्धीत जात नाही ती म्हणाली की जर तिने परत येण्याचे वचन पाळले नाही तर तिने सांगितलेली सर्व पातकी तिला लागतील हरिणीविषयी साशंत असूनही व्याधाने तिला जाऊ ती हरिणी निघून गेल्यावर तो व्याध शिवनाम घेत सावधपणे सावजाशी वाट पाहू लागला हाताला चाळ म्हणून तो बेलपत्रे खुडून खुडून खाली टाकत होता तेवढ्या तहानलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला व्याधाने धनुष्यावर बाण लावून नेम लावला तेव्हा तो मृग मनुष्यवाणीने बोला तो म्हणाला हे व्याधा तू आता मला मारू नको माझ्या स्त्रियांचे माझ्यावर प्रेम आहे माझ्या मरणाने त्यांना खूप दुःख होईल म्हणून मी घरी जाऊन त्यांचा अखेरचा निरोप घेऊन शिवशापाने मृग बनलेल्या किरण्यासुराने बऱ्याच पाप कर्माचे निरूपण वेदाला सांगितले उदाहरणार्थ जे ईश्वर भक्तांच्या कार्यात विघ्ने आणतात ते नरकात कीटक होतात मित्रद्रोह करणाऱ्या विश्वासघातकी लोकांना पोटदुखीची व्याधी होते देवपूजेचा कंटाळा करणाऱ्यांच्या हातापायाचे शिरार आकडतात मग त्या मृगाने व्यादाला परत येण्याचे शपथपूर्वक वचन दिले आश्चर्यचकित झालेल्या व्यादाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली मग तो व्याध पुन्हा शिवनाम घेऊ लागलो त्या नाम प्रभावाने त्याच्या मनात शंकराची भक्ती निर्माण त्या महाशिवरात्रीच्या परम पवित्र पर्व काळी व्याधाकडून उपोषण जागर श्रवण व रात्रीच्या चारी प्रहारात शिवपूजन घडले त्या पुण्य प्रभावाने त्याचे सात जन्मांतील सर्व पापे जळून भस्म झाली रात्रीचा पहर सरत आला तशी पूर्व दिशा उजळली त्यावेळी आणखी एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली तिला पाहताच तिने तिच्यावर बाण रोखला तेव्हा ती हरिणी घाबरून व्याधाला म्हणाली 特别的。 मला मारू वनामध्ये माझ्या उपाशी पाड सन्ना स्तनपान करून मी तुझ्याकडे परत येईल आणि समाधानाने मरणपथ व्याधाने तिलाही शपथ घेऊन जाण्यास सांगितले तिने व्याधाला धर्म अधर्म विषयक निरूपण ऐकून अनेक पापकर्मांची व त्यांच्या परिणामांची माहिती सांगितली उदाहरणार्थ जे देहो ब्राह्मणांचा मान ठेवत नाही त्यांच्या हातपाय यम तोडतो जो दुसऱ्यांच्या वस्तू चोरण्यासाठी सतत टपून बसलेला असतो त्याला वेदनादायक नेत्र रोग होतो जे अत्यंत गर्विष्ट असतात त्यांना रेड्या जन्म मिळते हरिणीनेही परत येण्याचे वचन दिले प्रभावित झालेल्या व्याधाने तिला बाळांना स्तनपान देऊन येण्यास सांगितले पुढे काही काळ काही वेळाने व्याधाला दिलेला शब्द पाळण्यासाठी मृगराज व त्याचा परिवार सरोवरापाशी आले मृग म्हणाला तू सर्वात आधी माझे प्राण घे आमचा वध कर आधी मरण आले तर आम्हाला सदगती मिळेल पाडसे ही नीट विचार करून म्हणाली माता पिताशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच तू आधी आम्हाला मार त्या सर्वांचे बोलणे ऐकून व्याधाचे मन भरून आले त्याने सर्व हरणांना वंदन केले त्या मृग परिवाराने सांगितलेले निरूपण ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली त्याचे मन व शरीर पावन झाले तोच एक चमत्कार चे झाला आकाशातून एक दिव्य विमान खाली आले त्यात पाच मुखे दहा भुजा असलेले व्याघ्र चर्म परिधान केलेले दिव्य शिवगण होते एवढ्यात त्या मृगांना आपण दिव्य देह प्राप्त झाला व्यादाने सप्रेम शिवनाम घेत शिवगणांना साष्टांग नमस्कार घेत शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची व्यक्ती केली व्यादाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवलेखी शिवपदाला गेला मृग परिवार दिव्य तारकांच्या रूपाने आकाशात झळकू लागला आजही आकाशात मृग नक्षत्रातील तारे दिसतात असा हा शिवरात्री महिमा ज्याच्या स्मरणाने देखील महापातकी भस्म धन्य धन्य ते शिवरात्री धन्य शिवरात्री वर त महात्मे श्री सांब सदा शिवार परमस्तू फलश्रुत या ध्येयाच्या पठनाने किंवा श्रवणाने देखील आपल्या निरनिराळ्या पूर्व पापांचा निराश होतो अशा प्रकारे आज आपण शिवलीला अमृत या ग्रंथाचा दुसरा अध्याय मराठीमध्ये पाहिला कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नकल लाईक करा